सुरुवात शेवट तुम्ही असता, सुखाला काही अंत नाही. तुम्ही आहात ना स्वामी पाठीशी, मग कसलीच खंत नाही. श्री स्वामी समर्थ. माझ्या Amruta Gavali Mulik या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना आजचा दिवस सुखाचा, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहू श्री गुरुचरित्र पारायण याची मांडणी. म्हणजे आपण वाचन करतो ना तेव्हा त्याची मांडणी कशी करायची आहे ती अगदी साध्या सोप्या पद्धतीने सांगणार आहे. मांडणी असं म्हणजे जास्त असं काहीच नाही आहे बघा. पहिल्यांदा म्हणजे तुमच्याकडे अधिष्ठान हवे महाराजांचं, म्हणजे फोटो जो आहे स्वामी समर्थांचा तो हवा आहे. छोटा असेल तरी चालेल, असं काही नाही आहे की फोटो मोठाच असावा असं काही नाही आहे, तर फोटो छोटा असावा. त्यानंतर बघा तुमची इच्छा, तुम्हाला फोटो कसा घ्यायचा आहे ते. त्यानंतर तुम्हाला कलश आहे म्हणजे जो तांब्या असतो ना त्याच्यामध्ये तुम्हाला खाऊची पानं पाच घालून त्याच्यामध्ये तुम्हाला नारळ ठेवायचा आहे. अशा रीतीने तुम्हाला तो स्वामींच्या उजव्या हाताला म्हणजे उजव्या साईडला ठेवायचा आहे. त्याचनंतर बघा स्वामींना पिण्यासाठी वाटीमध्ये पाणी ठेवा. तुम्ही कशामध्ये सुद्धा ठेवू शकता, तुमच्याकडे जे काही ह अवेलेबल आहे असेल, छोटा तांब्या असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता. ते तीर्थ जे आहे ते तुम्हाला रोजच्या रोज प्राशन करायचं आहे, प्यायचं आहे घरात सर्वांना देऊन. त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. तुमच्याकडे सुपारी असेल तरी तुम्ही सुपारीचा गणपतीसुद्धा पूजू शकता. छोटीशी मूर्ती असेल तर तीसुद्धा पूजू शकता. अभिषेक करून तुम्हाला श्री गणपती बाप्पा यांचं स्थापना करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर स्वामी समर्थांच्या फोटोवरती सुद्धा तुम्हाला अभिषेक करायचा आहे पुरुष सुक्ताने आणि स्त्री सुक्ताने तुम्ही करू शकता. त्याचबरोबर बघा घंटी जी आहे ते उजव्या साईडलाच ठेवलेली आहे स्वामी महाराजांच्या. आणि तुम्हाला स्वामींना प्रसाद म्हणून खडीसाखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे, तो प्रसाद म्हणून सर्व घरच्यांनी घ्यायचा आहे. आणि बघा आरती जी आहे ती तुम्हाला या सात दिवसामध्ये विझून द्यायची नाही आहे. सकाळ संध्याकाळ तुम्हाला ही आरती अशीच ठेवायची आहे, चालू ठेवायची आहे. त्याच्यामध्ये तेल तुम्ही घालत राहा, तुमचं लक्ष जातं. म्हणजेच तो जो दिवा आहे तो तुम्हाला असाच तेवत ठेवायचा आहे, तो विझून द्यायचा नाही आहे. गुरुचरित्राची पोथी जी आहे ती तुम्हाला ब्लॅक कलरचं वस्त्र सोडून म्हणजे काळ्या कलरचं वस्त्र सोडून कोणत्याही वस्त्रामध्ये ठेवायचं आहे. जेव्हा तुमचं वाचन होईल पूर्ण त्यावेळेला ते तुम्हाला झाकून ठेवायचं आहे. वाचनाच्या अगोदर त्याची पूजा करून तुम्हाला तो ग्रंथ जो आहे त्याचं वाचन करायचं आहे. मांडणी साध्या सोप्या अगदी पद्धतीने आहे. स्वामींना असं काहीच नाही लागत आहे की बाबा हे घ्या हे ठेवा असं म्हणजे हेच हवं आहे असं काहीसुद्धा नाही आहे. आणि जो तुम्ही म्हणजे तुमच्यासाठी जो तुम्ही स्वयंपाक कराल म्हणजे विदाऊट कांदा आणि लसूण याचा याच्या व्यतिरिक्त जे तुम्ही भाजी कराल आणि चपाती कराल ती स्वामी महाराजांना नैवेद्य म्हणून दाखवायची आहे आणि ती त्यानंतर आपण ग्रहण करायची आहे अशा पद्धतीने. तर मांडणी एकदम साधी आहे. श्री गुरुचरित्र वाचन झाल्यानंतर म्हणजे रोजच्या रोज तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम याचं वाचन करायचं आहे रोज संध्याकाळी, म्हणजेच क्षमामापन. कारण आपल्याकडे व्याकरणातील काही चुका होतात, दिवसभर आपल्या तोंडून काहीतरी वाईट शब्द बोलले जातात किंवा वाचनामधले सुद्धा आपण अर्थ वेगळे वेगळे उच्चारतो, तर ते एक क्षमामापन म्हणून तुम्हाला रोज रात्री विष्णू सहस्त्रनाम याचं वाचन करायचं आहे. आणि हे जे गुरुचरित्राचं वाचन आहे ते सकाळी तीन ते पाच तुम्ही वाचाल तर अतिउत्तम आहे या काळामध्ये, या प्रहरामध्ये. त्यानंतर बघा म्हणजे प्रत्येकाच्या वेळेनुसार अवलंबून आहे. नोकरदार वर्ग असेल तर तर त्यांना चार वाजेपर्यंत वाचायचं आहे, चार नंतर वाचन करायचं नाही आहे. आणि दुपारी बारा ते साडेबारा या वेळेमध्ये वाचन थांबवायचं आहे. म्हणजे तुमच्याकडे सकाळपासून ते चार वाजेपर्यंतची वेळ आहे. आणि तुम्हाला रोजच्या रोज स्वामींची आरती करायची आहे सकाळ संध्याकाळ आणि त्यांना नैवेद्य दाखवायचा आहे. याग आणि प्रहर या सेवेमध्ये ना तुम्ही नक्की भाग घ्या. सांगायची गोष्ट काय आहे बघा, कारण का दोन वेळेच वर्षातून प्रहर येतात बघा, प्रहराच्या सेवा येतात, यागाच्या सेवा येतात. कारण एक तर दत्त जयंतीला असते आणि दुसरी स्वामी समर्थ पुण्यतिथीला असते या प्रहराच्या सेवा. त्यामुळे सर्वांनी याचा लाभ घ्यावा. म्हणजे कसं आहे, प्रहर म्हणजे काय आहे तर बघा, स्वामी केंद्रामध्ये निरंतर चोवीस तास केंद्रामध्ये स्वामींचा जप चालू असतो. म्हणजेच दोन सेवेकरी असे असतात की ते कंटिन्यू विणा घेण्यासाठी असतात, दोन सेवेकरी असतात की स्वामींचं वाचन म्हणजे जे आपले एकवीस अध्याय आहेत सारामृताचे त्याचं वाचन चालू असतं. त्यानंतर दोन स्वामी सेवेकरी माळ घेण्यासाठी म्हणजे श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्राचं जप करण्यासाठी, म्हणजे ही जी सेवा आहे ती निरंतर सेवा रात्रभर चालू असते चोवीस तास. तर या सेवेमध्ये आपले फुल ना फुलाची पाकळी जे म्हणतात तर त्याचा तुम्हाला लाभ घ्यावा, तुम्ही घ्यावा, हेच मला तुम्हाला सांगायचं आहे. म्हणजे तुम्ही जितका त्याच्यामध्ये लाभ घ्याल तितकं तुम्हाला पुण्य मिळेल. लोकांना बघा, काही जणांना काहीच शक्य नाही आहे, वाचणं शक्य नाही आहे, ह्या गोष्टी म्हणजे बसणंही पारायणला शक्य नाही आहे. तर माझी विनंती आहे की तुम्ही स्वामी केंद्रात जावा, निदान तुम्ही प्रहराच्याच तरी सेवा करा. म्हणजेच बघा, साक्षात गुरुमाऊलींनी सुद्धा सांगितलेलं आहे की गुरुचरित्र वाचण्यापेक्षा, श्री गुरुचरित्र वाचण्यापेक्षा जर प्रहराच्या सेवेला तुम्ही भाग घेतलात तर तुम्हाला अधिक पटीनं त्याचं पुण्य मिळत असतं. कारण स्वामी महाराज पाहत असतात. कारण बघा, रात्री बारा ते चार या वेळेमध्ये सुद्धा जे प्रहर करतात ना त्या सेवेकऱ्यांना सुद्धा अनुभव आलेला आहेत बघा. बारा ते चार म्हणजे सर्व जग झोपलेलं असतं आणि त्यावेळेला तुम्ही स्वामी समर्थांच्या नामाचा जप करत असतात. त्यामुळे बघा स्वामी स्वामींचं वास्तव्य तिथे असतं, स्वामी तिथेच असतात, स्वामी सर्व हे पाहत असतात. तर अशा प्रकारे हा अनुभव एक तुम्हाला येऊन जाईल याच्यामध्ये. त्यानंतर बघा याग याग सेवेमध्ये काय, यागमध्ये काय आहे, गीता याग आहे बघा, गणेश याग आहे, श्री स्वामी समर्थ याग आहे, चंडी याग आहे, असे भरपूर याग ह्याच्यामध्ये आहेत. तर तुम्ही या यागामध्ये सुद्धा भाग घेऊ शकता, त्याचं सुद्धा पुण्य तुम्हाला अनेक पटीनं मिळतं, शंभर पटीनं त्याचं पुण्यसुद्धा तुम्हाला मिळतं. तर या गोष्टी झाल्या याग आणि प्रहराच्या. तर नक्कीच तुम्ही प्रहर या सेवेमध्ये तरी भाग घ्या. स्वामी केंद्रामध्ये ह्या सात दिवसाच्या सप्ताहामध्ये तुम्ही जा, आवर्जून जा आणि प्रहर सेवेमध्ये तुम्ही भाग घ्या. प्रहरमध्ये तुम्ही एकदा भाग घेतला त्याच्यासारखं सोनं नाही आहे प्रहर सेवेमध्ये बघा. कारण घरी आपल्याला होत नाही ना, तर तुम्ही तिथं थोडं तुमचा वेळ द्या. स्वामींना जेवढा तुम्ही वेळ द्याल ना तितक्या दहा पटींना स्वामी तुमच्यासाठी वेळ देत असतात नेहमी बघा. त्यामुळे केलेलं कुठं कधी वाया जात नाही आहे. अगदी साधं सिंपल या गोष्टी आहेत. तर ह्या तुम्ही करून बघा एकदा. माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, एकदा तुम्ही करून बघा. स्वामी केंद्रात जावा, पॉझिटिव्ह एनर्जी भरपूर असते. तिथं गेल्यानंतर म्हणजे असं रिटर्न या म्हणजे परत यायलाच नको असं वाटतं. आणि आता तरी सप्ताहामध्ये चोवीस तास सेवा केंद्र चालू आहेत. तर या चोवीस तासामध्ये तुम्ही नाव नोंदणी करा की तुम्हाला यागमध्ये किंवा प्रहरामध्ये कोणती सेवा करायची आहे किंवा कधी जायचं आहे, कधी तुमची वेळ तुम्हाला द्यायची आहे, अशा पद्धतीनं तुम्ही या सेवा करू शकता. आणि अजून काय काय लोकांना या गोष्टी पटत नाहीत, या सेवा पटत नाहीत. तर मला एक सांगायचं आहे की तुम्हाला पटत नसतील या गोष्टी तर ठीक आहे, परंतु जे करतात निदान त्यांना तरी करू दे ना, त्यांना तरी नावं ठेवू नका. म्हणजे माझ्याकडे एक दोन व्यक्ती अशा बोलल्या की की लोक नावं ठेवतात, हे तुम्ही करतात त्याच्यामुळे बोलतात. तर लोकांचं कामच आहे नावं ठेवणं. स्वामी समर्थ आपल्याबरोबर आहेत, महाराज आपल्याबरोबर आहेत. काही कालांतरानं त्या लोकांना सुद्धा बुद्धी येईल, म्हणजे नावं ठेवणाऱ्यांना, आणि ते सुद्धा स्वामींचं नामस्मरण करायला लागतील. हीच स्वामीचरणी आपण प्रार्थना करूया. आणि कुणाकडे लक्ष देऊ नका, तुम्ही फक्त तुमचं काम करा. लोकांना काय बोलायचं ते बोलू दे, तुम्ही फक्त स्वामी नामाचं स्मरण करा, जप करा आणि चिंतन करा. स्वामी केंद्रामध्ये जावा, तुम्हाला याची देही याची डोळा प्रचिती ये येईलच बघा. स्वामी महाराज म्हणतात हम गया नहीं जिंदा है. तर ही अनुभव हा अनुभव तुम्हाला येतो कुठल्या ना कुठल्या मार्गातून. स्वामी तुमच्यापर्यंत धावून येतात, तुमची अडलेली कामं सगळे मार्गी लागतात. तर याची प्रचिती तुम्ही एकदा घेऊन बघा. श्री स्वामी समर्थ. याग आणि प्रहर तुम्हाला समजलंच असेल. प्रहर म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर स्वामींच्या दरबाराला पहारा देणं म्हणजे प्रहर असं म्हटलं जातं. कारण कसं आहे, स्वामी दरबार सप्ताहामध्ये चोवीस तास चालू असतो. त्याला जो पहारेकरी पहारा देतो ना, त्याच्या आयुष्याला पहारा देण्याचं काम, आयुष्यातील वळणावरती पहारा देण्याचं काम हे स्वामी महाराज करत असतात. म्हणून स्वामी दरबाराला पहारा देणं असंच याला म्हटलं जातं.
झालेली सेवा स्वामीचरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. चॅनेलवरती तुम्ही नवीन असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.